नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आत्महत्या करणाऱ्या रुग्णाची जी आहे परिचर्या. 5 मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे, तर ते आपण बघणार आहोत. तर सर्वात बेसिक म्हणजे आत्महत्या कोणते रुग्ण करतात ते बघूया. आत्मघातकी किंवा परघातकी प्रवृत्ती ही स्किझोफ्रेनिया, डिप्रेशन, हिस्टेरिया, दोषी व्यक्तिमत्व या विकृतीमध्ये आढळून येते. आत्महत्येचा प्रयत्न हा फास लावून घेणे, भाजून घेणे, बुडणे, अपघात, जास्त प्रमाणात औषध खाणे, गनशूट, रक्तस्राव करून घेणे इत्यादी प्रकारे केला जातो. व आत्महत्येचा प्रयत्न सफल झाला नाही तर रुग्णामध्ये अपराधीपणाची भावना किंवा पुन्हा दुसरा प्रयत्न करणे ह्या प्रतिक्रिया दिसून येतात. तर आपण आत्महत्या करणाऱ्या रुग्णाचे कसं व्यवस्थापन करणार किंवा परिचर्या कसं करणार ते बघणार आहोत. Mental Health nursing वाल्यांचा हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, GNM 2nd year. तर आत्महत्या करणाऱ्या रुग्णाची परिचर्या व्यवस्थापन आता बघूया. तर आपण परिचर्या किंवा व्यवस्थापन मॅनेजमेंट आपण त्यांचं कसं करायचं आहे तर आपण बघूया. तर रुग्णाला दवाखान्यात दाखल करायचं आहे. ठीक आहे, रुग्णावर सतत 24 तास देखरेख ठेवावी लागते. अशा रुग्णाची क्रायसिस सिच्युएशन संपल्यानंतर त्याच्याशी चांगला रिपोर्ट निर्माण करायचा आहे. त्याच्यानंतर चौथा आहे, रुग्णास वॉर्डमध्ये अपघात होणार नाही याची खबरदारी घ्यावी, त्याचा अपघातापासून बचाव करावा, कारण ते आत्महत्या करण्याची प्रवृत्ती असलेले रुग्ण सतत स्वतःला इजा करून घेण्याचा प्रयत्न करतात, तर आपल्याला त्याची खबरदारी घ्यायची आहे. पाचवा आहे, वॉर्डमध्ये चाकू, सुरी, कात्री यासारख्या धारदार वस्तू, बँडेज, दोरी, काड्यांची पेटी, सुया अशा वस्तू रुग्णांच्या हातात लागणार नाहीत याची दक्षता घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर रुग्णाला समजून घेऊन त्याच्याशी सहानुभूतीने वागायचं आहे, बोलायचे आहे, त्याच्याशी वादविवाद टाळायचा आहे. रुग्णांशी आपण आर्ग्युमेंट करत बसलो तर ते अजून म्हणजे रागवू शकतात आपल्यावरती किंवा वाद घालू शकतात, मग आपण पण डिस्टर्ब होतो आहे आणि तेही डिस्टर्ब होतात. ओके, त्याच्यानंतर रुग्णांच्या वर्तणुकीचे निरीक्षण करायचं आहे, त्यांच्या लक्षणांची नोंद करायची आहे, डॉक्टरांचं जे राऊंड होतो त्यावेळी त्या सर्व गोष्टींचा रिपोर्ट डॉक्टरांना द्यायचा आहे. रुग्णाने जेवण घेतले का हे बघायचं आहे. रुग्णामध्ये नवीनच तीव्र किंवा अचानक लक्षणं आढळल्यास किंवा असलेल्या लक्षणाने तीव्र स्वरूप धारण केल्यास ताबडतोब डॉक्टरांना बोलवावे, ऑर्डरनुसार इंजेक्शन द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना कुटुंबामध्ये व समाजामध्ये सामावून घेण्याबद्दल हे नंतरचं प्रोसेस आहे. व्यवस्थित झाल्यानंतर त्यांचा स्वीकार करण्याबद्दल समजावून सांगायचं आहे. त्यांचं मनोधैर्य वाढण्यासाठी त्यांना सतत आधाराची, उत्तेजनाची आवश्यकता असते, कारण हतबल झालेले असतात हे रुग्ण.
ठीक आहे. ते देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करायचं आहे. तो नोकरीस पात्र झाल्यामुळे आर्थिकदृष्ट्या उत्पादक बनतो, स्वावलंबी बनतो, स्वतंत्र जीवन जगण्यास समर्थ बनतो. मित्र, क्लब, सामाजिक कार्य यामधून त्यांचे व्यक्तिमत्व चांगले होते, याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. सायकोथेरपी याच्यामध्ये अत्यंत उपयोगीची आहे. रुग्णाची समस्या जाणून घेऊन त्यातून मार्ग काढण्यास मार्गदर्शन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही परिचर्या व्यवस्थापन करू शकता. ठीक आहे. तर हे इथे प्रश्न आहे, आत्महत्या करण्याचे रुग्णाचे परिचर्या व्यवस्थापन आहे, हे लक्षात घ्या. तर आपण अशा प्रकारे, अजून तुम्हाला एक टीप आहे, तुमच्याकडे अजून ह्याच्यापेक्षा जर व्यवस्थित काय माहिती असेल तर ॲड करू शकता. तुमच्या नर्सिंग ट्युटरने सांगितले असेल ते ॲड करू शकता, किंवा त्यांनी ह्याच्यापेक्षा अजून मुद्दे दिलेले असतील तर तेही ॲड करून तुम्ही आजचा व्हिडिओ म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर असा होता आजचा video mental health and psychiatric नर्सिंगमधला GNM 2nd year. तर लवकरच आपण वेगवेगळे टॉपिक्स घेऊन येणार आहोत. तर लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, अभ्यास करत राहा. धन्यवाद.